नमस्कार, Asmita kitchen आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला आज आपण पाहूया पाणीपुरी. पाणीपुरी जी बनवणार आहोत ती आपण सोप्या पद्धतीने बनवणार आहोत, पुऱ्या बनवणार आहोत. तर पाणी हे आपण मार्केटमधून विकत आणणार आहोत, कारण सामान नसल्यामुळे मी नुसत्या तुम्हाला पुऱ्या दाखवत आहे. तर ह्याला लागणाऱ्या साहित्य तर सांगते तुम्हाला मी आता. तर तुम्ही कशाच्या बनवायच्या ते तुम्हाला सांगते मी. तर मी एक वाटी हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि हे एक वाटी रवा घेतलेली, ही छोटी घेतलेली आहे आणि ही सपटच वाटी घेतलेली आहे आणि त्याला तेल टाकायचे त्याच्यामध्ये आणि पाणी आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ. तर आपण हे मळून घेऊया मस्त. आणि मळल्याच्या नंतर एक तासभर त्याला असंच भिजत घालून केलेलं आहे पीठ. मी ह्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि हे तेल जे आहे ते मी याच्यामध्ये ओतत आहे. असं ओतून घ्यायचंय आणि हे मस्त एकजीव होईपर्यंत असं हे हलवून घ्यायचंय असं. आणि पाणी टाकून थोडं थोडं घट्ट असं मळून ठेवायचं. हे पाणी टाकून थोडं थोडं करून मस्त मळून घ्यायचं. हे आधी असं करून घ्यायचं, नंतर पाणी टाकायचं थोडं थोडं करून घट्ट करून मस्त छानसं त्याला असा घट्टपणा येईल. तुम्ही हे असं मळून झालेलं आहे मस्त पीठ हे. तर ह्याला आता थोडंसं हलक्या हाताने थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे मी आता. तर हे काय करायचं आता, ह्याच्या हे वाटी खाली एक झाकून ठेवायचं असं मस्त एक तासभर हे भिजलं पाहिजे, कारण गरा हा जो आहे तो फुलून येतो. आणि मग पुऱ्या लाटून घेऊया छोट्या छोट्या, कमीत कमी ह्या पुऱ्या वीस पंचवीस तरी होतात. मस्त आपल्या मार्केट सारख्या पुऱ्या झालेल्या आहे, बघू शकता तुम्ही. काय कशा वासाचा आवाज येतोय का तुम्हाला? कडक झालेल्या आहेत. तर हे मार्केटमधून मी पाणी आणलेलं आहे फक्त, कारण सामान नसल्यामुळे. आणि हे घरी हे बटाट्याचं बारीक केलेलं आहे, हे तुम्ही पण असंच करून घ्या. आणि मस्त हे झालेलं आहे, बघू शकता तुम्ही मार्केट सारख्या. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.